विसरू नको रे माझ्या देवाला, माझ्या मंगलाया सीदाला. येऊन बसला या गुंड्या माळाला, या देशिंगया गावाला. शुभनी कसा दिसतो देव माझा सोन्याहुनी पिवळा. शुभनी कसा दिसतो देव माझा सोन्याहुनी पिवळा. खांद्यावर कांबळा, कपाळाला भंडारा, रुद्राक्षांच्या माळा गळ्याला, शोभून दिसते गळ्याला. वर्षा वर्षाच्या बघाने मला, वर्षा वर्षाच्या बघाने मला, यात्रा भरती याने मला. भंडाऱ्यानं भक्त सारा होतो यार पिवळा. विसरू नका रे माझ्या देवाला, माझ्या मंगराया सिदाला. विसरू नका रे माझ्या देवाला, माझ्या मंगराया सिदाला. या देवा घोडगिरी सिदाचा, मंगरायाचा वरदास माझ्या शिरावर, थाप मारी लिंबाया डोलावर. सुंबरान या मांडले देशिंग या गावाला, मैदानाच्या या जाग्याला हरी मारी कुणाला. हे देव मंगरायाला वंदन मी करून जातो माझ्या या माळाला, वळवी सुटल्या जाग्याला. हे देव माझा यो भैरवनाथ मंगरायाला बोलला, दादा माझी या खुश झाली, सुख झाली माझी.
जाऊया माया माझ्या या वाड्याला दोन गोष्टी बोलूया, दोघे जण बसूया. जेवण खाण करूया, बोलायला लागला तेवढ्यात माझा मंगराया बोलत या होता. अरे पुढचा पुढ मी पुढार मागे नाही करणार. मग पहिल्या सतयुगाला आणि फार पूर्वी काळाला मंगराया ग्रंथाला त्या जागेला
काय लागलं होतं बाबरे दावयाला?
भैरवनाथ बोलतो या जिबलीच्या माला देवा मंगरायाला, हे दादा माझी मोठी चूक झाली, मला मान्य कर, मला माफ कर, पण सांगतो आहे तुला त्या जागेला.
मंगरायाला असं लागलं होतं बाबरे बोलायला.
हे दादा म्हणला माझी चूक झाली त्यावेळेला. तेव्हा म्हटला चल माझ्या वाड्याला जाऊया त्यावेळेला,
देवा असं लागलं होतं बाबरे बोलायला.
शांत आपण बसूया, गोष्टी गोष्टी बोलूया, जेवण करूया मात्र त्या ठिकाणाला
असं लागलं होतं बाबरे बोलायला.
जेवण करूया असे म्हणल्यानंतर देव मंगराया लागला बोलायला. मला ऐकून हे मात्र ते आता वेळेला पुढचा पुढे मी पुढे करणाऱ्या शब्दाला गती झाली त्यावेळेला
भैरवनाथाला असं लागलं होतं बाबरे बोलायला.
बोलायला लागला लागला वे, सांगायला लागला लागला लागला. मागे नाही घेणार घेणार एवढ्याचा वेळ वेळ लावे बघा माझी खवारी भेट बघा होईल होईल मग या भेट कवाऱ्या होणार. देव माझा मंगराया बोलायला लागला. वर्षाच्या नेमाला श्रावण महिन्याला अरे पाच सोमवार आलं तर चौथ्या रविवारी जर चार आलं तर तिसऱ्या या रविवारी. एवढ्यात म्हणल्यानंतर का मंगराया बोलतोय त्या देवाला भैरवनाथाला, हे भैरवनाथा सांगतो ऐक तुला त्या जागेला.
म्हणून देवाला असं लाल उतरता बोलायला.
अरे पुढचा पुढे मी पुढे करणार, माग नाही घेणार त्या वेळेला. बापाची ताकीद बापाची आज्ञा म्हणला नाही घेणार, पण भैरवनाथ बोलतो त्या मंगरायाला, देवा म्हणला परत तुझ्या आणि माझी भेट केव्हा होणार सांग त्यावेळेला.
म्हणून देवाला असं लाल उतरता बोलायला.
एवढ्यात म्हणल्यानंतर त्या जाग्याला तेव्हा मंगराया माझा काय बोलतोय त्या भैरवनाथाला.
भैरवनाथाला काय लाल उतरता बोलायला.
बाबा म्हणला बिन कोथळीच्या माला तू एवढी का चिपरीच्या मालाला आणि वर्षाच्या नेमाला आणि एका श्रावण महिन्याला जर पाच सोमवार आलं तर मात्र त्यावेळेला चौथ्या रविवाराला, आणि जर चार आलं तर एका तिसऱ्या रविवाराला या शब्दाला गतीपती झाले त्यावेळेला.
मंगराया असं लाल होतं बोलायला.
बोला याला याला बोल. सांगायला लागेला, असं बघा या म्हणताने, असं बघा म्हणताने. येईन भेटीला, येईन भेटीला, आनंद झाला या भैरवनाथाला, आनंद झाला. आनंदाच्या भरात माझा मंगळा भैरवनाथ या निघून निघून झाले. निघून या गेला या भैरवनाथ. देव माझा मंगळाया विचार करीत, देवासारखा भैरवनाथ या झाला वय. एवढे बाबा भेट्यावर मानवीतली लोक वय. अरे माझी सेवा कशी रे कशी बाबा करतील. एवढ्यात बाबा म्हणला तिसऱ्या रविवारी मी येईन भेटल्यावर का आनंद झाला असा वरमान दिला भैरवनाथाला. भैरवनाथ आनंद दिला, आनंद वाटत त्यावेळेला.
आनंदाच्या भरात काय लाल उतरता करायला.
एकमेकाची समोरासमोर भेट होईल म्हणल्यानंतर आनंद झाला भैरवनाथाला. आनंदाच्या भरात भैरवनाथ माघारी गेला, पण इकडे मागण्या वाजला त्या जाग्याला.
मंगराया काय लाल होता करायला.
अरे बाबा म्हणला देवासारखा देव भैरवनाथ म्हणला मोठा भ्याला म्हणला, आणि स्वतः काय बोलतोय मात्र त्या जाग्याला.
म्हणून मंगराया काय लाल होता बोलायला.
या मानवीतली लोक माझी सेवा पूजा कशी करतील त्या वेळेला, म्हणून विचार केला म्हणाला या शब्दाला कधी कधी झाली त्या जाग्याला.
मंगल केशीदास लाल होता बोलायला.
बोलगायला लागला लागला सांगायला लागला, साडेतीनशे पुताळ पुताळ पुतळा पाहिजे काढायला. जगदाळ्याच्या कोडीला साडेतीनशे भुताळ, साडेतीनशे भुताळ. पुतळा लागला काढायला, पुतळा लागला काढायला. एवढ्याचा वेळेला पुतळा काय बोलते? याच्या देवानं एका बाबा हाताने हाताला श्रीमाताला विचार केला, म्हणाला या भूताळाची मात्र आता येणार,
म्हणून देवाला विचार लागला उतरता करायला.
ह्या भूताळाची वेळ कुठं तरी काढलं पाहिजे म्हणून एका त्या वरण घोलाला जगदाळे शिरला मात्र त्याला
जाऊन मंगराया काय लाल होता करायला.
साडेतीनशे भूताळ का लागला होता गाळायला. एवढ्या आता भूताळ काय बोलते त्याला?
देवाला काय लाल होता बोलायला.
हे देवा म्हणला, नीती म्हणा तुझा फिरलो म्हणला, एक हात एक हात दुधात आणि एक हात तुपात या शब्दाला गतीपती झाली त्याला.
म्हणून देवाला असं लाल होता बोलायला.
बोलावयाला या लागलावा लागलावा सांगायला या लागलावा. अरे आम्हाला काही वरदान देवा, वरदान देवा, लागलावा पाहिजे. अरे एवढ्याच बोलत बोलत लागला एवढ्यात. पूर्वीकडली माणसं पश्चिमेला येतील, पश्चिमेची माणसं पूर्वेला जातील. त्यांना बघा झपाटायचं झपाटाल्यावर स्नान देतील तेच या खाऊन समाधान या मानायचं, समाधान मानायचं. एवढ्यात मात्र त्यावेळेला स्वतः बरं का की भूताळ काय बोलते त्यावेळेला,
मगरायला काय लाल होता बोलायला.
एक हात बरं का तुपात, एक हात बरं का दुधात फिरलो तुम्हाला आनंदानं पाची पकवानाचं भोजन खाल्लो आम्ही. आता इथं या खैनीच्या बाळाला काय खायचं सांग या शिडीला.
म्हणून देवाला असं लाल होता बोलायला.
तेवढ्यात म्हणतोय विरिका स्वतः विरिका मंगराया म्हणतोय, ए बाबा म्हणला पूर्वीकडली माणसं पश्चिमेला येतील आणि पश्चिमेची माणसं पूर्वीला जातील यायला.
देवास लाल होतं बोलायला.
आणि जसं मात्र त्या वेळेला तेव्हा त्यांना झपाटायचं आणि साला काय देतील ते खायचं आणि त्यात समाधान मानायचं. या शब्दाला गतीपती झाली त्या
देवास लाल होतं बोलायला.
बोलायला बोलायला लागला सांगायला सांगायला लागला. एवढ्या त्यावेळेला का त्या भूतासनी मान दिला आणि स्वतः मंगराया देव त्यावेळेला
मग वाट लाल होत बबरता चालायला.
पुढं वाचायला होता. तेवढ्याच विरका त्या टायमाला
तेवढ्यात काय लाल होतं करायला.
तेवढ्या शेपरी गावचा गावडा त्या ठिकाणी आला. मेंढ्या चारित होता या शब्दाला गतीपती झालं त्यावेळेला.
मग काय लाल होतं करायला.
आई मारी कुणाला रे आई मारी कुणाला, अरे माझ्या गावड्याने नेलं रान बाईला. याला लागला रे सांगायला लागला. आणि गावून गावणार नाही शोधून मिळणार. देवा मी आधी धन्यवान धन्यवान मी होईल. बघा जन्मभूमी सेवा मी केली. माझ्या वाड्याला वाड्याला जावं. देव माझा मंगराया बोलायला लागला. आणि मोठा या गुणाने मागणार घेणार पुढे आता जाणार सांगतो मी ऐक. या त्यावेळेला स्वतः का चिपरी गावचा गावडा मेंढका मेंढ्या चालत होता, तेवढ्या ते देवाला मित्रानं पाहिला आणि गावडा काय म्हणतो त्या जागेला?
देवाला पाहून काय लाल होतं बोलायला.
अरे अरे म्हणला, धन्य धन्य म्हणला, मी भाग्यवान म्हणला, गावून ते गावणार नाही म्हणला, हुडकून हुडकलो तर शोधून मिळणार नाही म्हणला. असा देव माझा देव आला म्हणला, पाया पडला नाही देवा मंगळायला काय बोलतील त्या जाग्याला?
म्हणून गावडा काय लाल होता बोलायला.
अरे अरे देवा म्हणला त्यावेळेला, चल माझ्या गावाला, चल माझ्या वाड्याला, जन्मोजन्मी मी तुझे नीतीच्या नियमाला सेवा करतो त्या जाग्याला.
असं लाल होतं करायला.
असं म्हणल्यानंतर का मंगळाया देव माझा काय बोलते मात्र त्या जाग्याला.
अरे गावडाला काय लाल होतं बोलायला.
बोलायला देवा म्हणला, पुढचा पुढे मी पुढे करणार, माग नाही करणार. या शब्दाला कधी कधी झाली त्यावेळेला
म्हणून मंगराया काय लाल होतं बोलायला.
बोलायला बघा लागला, सांगायला बघा लागला. हाय हाय म्हणला म्हणता माझी सेवा करणार असत, पायात खडाव खडाव घेऊन गावामध्ये घेऊन घेऊन जावावं, मेल या सदरेला जाऊन पुजावं, मंगळाया नाव नाव या घेऊन सेवा तू करावं, सेवा तू करावं. एवढ्यात म्हणला मंगळाया, पुढचा पुढे मी पुढे करणार, मागे येणार नाही बाबा म्हणला. सांगतो ऐकून तुला त्यावेळेला,
म्हणून देवा असं लाल होतं बोलायला.
जर माझी तुला सेवा करायचं असेल तर म्हणला सांगतो ऐक म्हणला त्यावेळी का आता ठिकाणाला.
म्हणून गवडाला काय लाल होतं बोलायला.
अरे बाबा म्हणला, माझ्या पायातलं खडाव घे म्हणला, शिर मात्याला ठेव म्हणला, आणि ती घेऊन जा म्हणला गावच्या मधाला, वाड्याला जाऊन मेर सदरेला जाऊन पूज म्हणला त्यावेळेला.
म्हणून मंगळाया असं लाल होतं
दोन मिनिटं आहे.
मेर सदरेला जाऊन पूज म्हणला आणि मंगळाया म्हणून नाव घे म्हणला.
बोलायला.
या शब्दाला कधी कधी झाली त्या जाग्याला.
अरे गवडा काय लाल होतं बोलायला.
बोलावयाला लागली वा, लागली वा, सांगायला लागली. ए आला रे या देवा किरा, देवा किरा, मला काही तर मन देवा किरा. अरे माझ्या बघाया गे ग जगा, अरे परडी बघाया बांधायचा गा, बांधायचा गा, परडी बघाया बांधायचा गा. तेवढ्यात बरं का गावडा बरं का सांगितलं बरं का मंगराय म्हणून नाव ठेवू म्हणला आणि मागे तेवढ्यात गावडा बोलतो या हे मंगराया देवा म्हणला मला काय तर माणूस नाही म्हणतो त्या वेळेला.
एवढं ऐकून मंगराया काय लालू होतं बोलायला.
तेवढ्यात मंगराया माझा लागला बोलायला, हेड्याची माझी पहिला बिका जत्रा होईल तिची, तुझा पहिला मानाचा निवद तुझा म्हणला त्या वेळेला.
मंगराया असं लालू होतं बोलायला.
आणि जर माझ्या गावाला जर त्या वेळेला शीत जर झाला तर त्या वेळेला तर गतीपती झाली त्या वेळेला
मंगराया असं लालू होतं बोलायला.
आणि परडी बघाया बांधायचा, परडी बघा बांधायचा, मान तुला या देईन, मान तुला देईन, देवा माझा यो मंगराया तिला माझा गावड्याला.